उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं काल विमान अपघातामध्ये आकस्मिक निधन झालं. त्यांच्या हुतात्मा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून त्यांच्या हुतात्म्याला चिरशांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सांगलीचे माजी पालकमंत्री, मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषदचे उमेदवार सौ जयश्री पाटील, बरोबर उमेदवार, मिरज पंचायत समितीच्या उमेदवार मनीषा पाटील, या ठिकाणी आशीर्वाद सर्वच उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणी, वास्तविक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आदरणीय सुरेश भाऊंनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जयश्री पाटील आणि मनीषा पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. यांना प्रचंड अशा मताधिक्याने निवडून देऊन तुमची सर्वांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यायची आहे. आज वास्तविक बघितलं तर आदरणीय सुरेश भाऊंचं फार मोठं काम त्या विभागामध्ये उभं राहिलं आहे. आम्ही सुरेश भाऊंच्या विरोधामध्ये सुद्धा काम केले आणि आता भाऊंच्या सोबत काम करतोय. आम्ही भाऊंना विरोध करून करून दमलो, कारण विरोध चांगल्या माणसाला किती दिवस करायचं? काय वेळेला भाऊला विरोध करून यदा कदाचित आम्हाला सुद्धा आमच्या गावामधून लोक नाकारतील, अशी परिस्थिती निर्माण व्हायला नको म्हणून आम्ही भाऊंच्या बरोबर उभं राहायचं ठरवलं, कामाच्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं ठरवलं. आणि या ठिकाणी आदरणीय भाऊंनी या विभागामध्ये फार मोठी कामं केलेली आहेत. गेल्या जिल्हा परिषद आम्हाला संधी दिली. आम्ही या गावामध्ये छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये खंडोलीमध्ये त्या ठिकाणी निधी देऊन शाळा खोल्या असतील, अंतर्गत रस्ते असतील, गटर असतील, अशा पद्धतीनं कामं केलेली आहेत. पाच लाख रुपयाचा पाणी टँकर दिला आहे. जेवढं आम्हाला काम करता तेवढं केलंय, पण आदरणीय भाऊंनी फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ सदतीस कोटीचा निधी या फक्त खंडेराजुरी आणि गवळीवाडीच्या गावामध्ये भाऊंच्या माध्यमातून आलेला आहे. आणि म्हणून भाऊंनी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणानं उभं राहूया असं तुम्हाला या ठिकाणी विनंती करतोय. आता अध्यक्षांनी सांगितलं की या ठिकाणी भाऊंनी फार मोठं काम केले, भाऊंच्या माध्यमातून मोठा विकास कायापालट या ठिकाणी झाला. आज जवळजवळ हा गवळीवाडीला अंतर्गत होणारा रस्ता जर बघितलं काका, त्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधी असं जमलं नसतं, असं नेतृत्व या ठिकाणी आपण जपलेलं आहे आणि तळहाताच्या परंपरा जपण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करावं लागणार आहे. भविष्यकाळामध्ये आपल्याला आणखीन दोन अडीच वर्षामध्ये ज्यावेळेस वर्षभरामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे त्यावेळेस भावना पुन्हा पालकमंत्री करायचा असेल आणि पालकमंत्री करून आपल्या विभागाचं अधिक काम करायचं असेल तर आपल्याला मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे उमेदवार येणार आहेत तेवढे ताकदीने निवडून येणं गरजेचं आहे. तीस निवडून येणारी उमेदवार म्हणजेच भाऊची ताकद आहे आणि भाऊ पुन्हा पालकमंत्री झाले की पुन्हा आपली ताकद निर्माण होणार आहे. त्यामुळे कोणत्याही कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. आज विरोधकांच्या बाबतीमध्ये त्यांना सांगायला काही कारण नाही, लक्षात आलं का? काय आज आम्ही काय तर केलं म्हणून सांगतो, तर समजा काही भाऊच्या विरोधात असलो तर काही वेळेला आंदोलन केले, भाऊ म्हैसाळ पाणी सोडा, रस्ता करा, हे करा, ते करा. विरोधकांनी काय केले ना आंदोलन आहे ना एखादं काम केलेलं सांगायला आहे. त्यांच्याकडे विरोधक एकच आहे की तानाजी पाटलाला कशाला पाहिजे किंवा मग सरकारने यायचं त्या ठिकाणी भाऊनी जरी विकास केला तर खिशातला घालून केलाय का? अरे जरी भाऊनी विकास खिशातला घालून केला नसला, तुम्ही ज्यावेळेस वीस वर्षापूर्वी विकास केलाय तुम्ही तर काय खिशातला घालून केलाय का? काय उठायचं सुटायचं काय तर करायचं. आता परवा कानूनवाडी इथं सुभाष खोतांनी टीका केली, आज तुझी लायकी काय, तू बोलतोस काय? गावामध्ये तुला साधं कुत्रं विचारत नाही, ग्रामपंचायतीला सदस्य ग्रामपंचायतीला अर्ज भरत असताना तुला सूचक अनुमोदन मिळत नाही, त्यानं उठायचं सूर्याला थुंकायचं, अशातला प्रकार आहे. त्यामुळे पुढची जी आघाडी आहे ना, तुझं माझं तुम्हाला तुझ्याशिवाय करमना, अशा अवलादीच्या अपप्रवृत्तीची माणसं एकत्र येऊन या ठिकाणी आपल्याला विरोध करायचं, भावाला विरोध करायचं काम चालू केलं आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी भाऊंचं जे नेतृत्व आहे ते तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचं असेल तर भाऊ जे जे उमेदवार देतील, भाऊ ज्यांना ज्यांना निवडून जाऊन सांगतील, जिथं कमळ असेल त्या ठिकाणी बटन दाबायचं आहे. एवढीच कळकळीची नम्रतेची विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतोय. कामाच्या बाबतीमध्ये अजिबात तुम्ही कुठलाहीपणा करायची गरज नाही, भाऊ तर आहेतच, आम्ही सुद्धा कुठेही त्या ठिकाणी कमी पडणार नाही. तुम्ही मतदानाच्या रूपानं भाऊंच्यावर आमच्यावर जो विश्वास दाखवणार आहे त्या विश्वासाला केसा एवढा सुद्धा तडा दिला जाणार नाही. एवढी ग्वाही या लक्ष्मीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये समोर आम्ही तुम्हाला देतोय. लक्ष्मी फार कडक आहे असं बऱ्याच जणांकडून ऐकून माहिती आहे, त्यामुळे बोलत असताना सुद्धा आम्हाला जपून बोलावं लागतं. आणि म्हणून या ठिकाणी लक्ष्मीच्या साक्षीने सांगतो की जो विश्वास दाखवणार आहे त्या विश्वासाला केसाला तडा जाऊ देणार नाही, एवढी ग्वाही या प्रचार बैठकीच्या निमित्ताने देतोय. जास्त वेळ न घेता तुम्हाला मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर दोन मसले असणार, दोन्ही मसल्याच्या चिन्हासमोर कमळ असणार आहे, त्या कमळाच्या चिन्हासमोर जो बटन दाबायचा आहे आणि प्रचंड अशा मताधिक्यानं आदरणीय जयश्रीताई पाटील आणि मनीषाताई पाटील यांना निवडून देऊन तुमची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यायची आहे. आणि आदरणीय भाऊचं हात बळकट करायची एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.